विधानसभा अध्यक्षपदासाठी राहुल नार्वेकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची सूत्रांची माहिती आहे. आज राहुल नार्वेकर उमेदवारी अर्ज भरणार असल्याचं कळतंय. त्यामुळे राहुल नार्वेकर सलग दुसऱ्यांदा विधानसभा अध्यक्ष होणार का याकडे लक्ष लागलंय. महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर अजित पवार यांना मोठा दिलासा मिळालाय. आयकर विभागाकडून जप्त करण्यात आलेली तब्बल एक हजारांहून अधिकची मालमत्ता दिल्ली लवादानं मुक्त केली आहे. त्यावरून विरोधकांनी अजित पवारांसोबतच भाजपवर जोरदार निशाणा साधलाय. भाजप आगामी महापालिका निवडणुकीत मनसेला सोबत घेण्याची शक्यता आहे, तसे स्पष्ट संकेतच स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेत आणि त्यावरून संजय राऊत यांनी राज ठाकरेंवर टीका केली आहे. राज ठाकरे हे भाजपच्या हातातील खेळणं झाल्याचं राऊतांनी म्हटलंय.
त्यांना खेळवलं जातं.
जनतेनं त्यांना निवडून दिलं, ते लोकप्रतिनिधी शपथ घेत नाहीत, हा निवडून देणाऱ्या मतदारांचा अपमान आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. विरोधी पक्षाच्या आमदारांनी शपथविधीवर बहिष्कार टाकला, त्यावर फडणवीसांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना टोला लगावलाय. मुख्यमंत्री राज्य चालवण्यात व्यस्त असतील म्हणून मी फोन केला नाही, मात्र शपथविधी सुरू असताना ट्विटरवरून शुभेच्छा दिल्यात असंही सुप्रिया सुळे म्हणाल्या. विधानसभेत नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी पार पडला. एकशे त्र्याहत्तर आमदारांनी काल शपथ घेतली आहे. यावेळी प्रशांत ठाकूर, नितेश राणे आणि सीमा हिरे यांनी संस्कृतमधून शपथ घेतली. मंत्रिमंडळ विस्ताराबाबत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मोठं वक्तव्य केलंय. सोळा डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन सुरू होण्याची शक्यता आहे. दरम्यान त्यापूर्वीच मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता आहे असं अजित पवार म्हणाले.
सोळापासून नागपूरचं अधिवेशन.
मंत्रिमंडळ विस्ताराबाबत महायुतीचे तीन वरिष्ठ नेते निर्णय घेणार असल्याचं उदय सामंतांनी म्हटलंय. त्याचबरोबर दोन दिवसात खातेवाटप पूर्ण होऊन मंत्रिमंडळाचा शपथविधीही पार पडेल असंही सामंतांनी म्हटलंय. सुप्रिया सुळे यांनी मंत्रिमंडळ विस्तारावर शंका उपस्थित केली आहे. एवढं मोठं बहुमत मिळूनही विलंब होणार असेल तर शंका येते असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात. तर सरकार स्थापन करायला एवढा उशीर होतो हे दुर्दैवी असल्याचंही त्यांनी म्हटलंय. मारकडवाडी मतदानाप्रकरणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड आक्रमक झालेत. I love लोकशाहीचा बॅनर घेऊन आव्हाड विधानभवनात परिसरामध्ये पोहोचले. मारकडवाडीचं लोण संपूर्ण महाराष्ट्रात पसरणार असंही ते म्हणाले. सरकार घाबरल्यानंच मारकडवाडीमध्ये अटक सत्र सुरू केले अशी टीकाही त्यांनी केली आहे. राहुल गांधी मारकडवाडीला भेट देणार अशी माहिती आमदार जितेंद्र आव्हाडांनी दिली आहे. तर राहुल गांधींच्या दौऱ्याचं नियोजन सुरू असून सध्या दौरा निश्चित झाला नाही अशी नाना पटोलेंनी माहिती दिली आहे. मारकडवाडीच्या लो-, लोकांनी आदर्श घालून दिला. ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप होत असताना सरकारला निवडणुका बॅलेट पेपरवर घ्यायला काय अडचण आहे असा सवाल आमदार सुनील राऊतांनी केलाय.
मला सांगतो, सगळ्या लोकांना असं वाटत होतं की मी पन्नास ते साठ हजार मतांनी जिंकेल, परंतु मी जिंकलो सोळा हजार.
निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या, मी राजीनामा घ्यायला द्यायला तयार आहे अशी भूमिका देखील सुनील राऊतांनी घेतली आहे. समाजामध्ये एवढी अस्वस्थता असेल तर निवडणुका ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर घ्या अशी मागणी सुप्रिया सुळेंनी केली आहे. जगातील अनेक देश बॅलेटवर शिफ्ट झाले, त्यामुळे निवडणुका पारदर्शक होण्यासाठी बॅलेटवर निवडणुका घ्याव्यात अशी मागणी सुप्रिया सुळेंनी निवडणूक आयोगाकडे केली आहे.
यवतमाळच्या आर्णीचे भाजप आमदार राजू तोडसाम यांनी शपथपत्रात माहिती दडवल्याचा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते रजनीकांत बोर्लेंनी केलाय. तोडसाम यांनी दिशाभूल करणारी माहिती दिल्याचा आरोप करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींना ठार मारण्याचा मुंबई पोलीस नियंत्रण कक्षाला धमकीचा मेसेज आला. मेसेजमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मारण्याचा कट रचल्याचा मेसेज मेसेज पाठवण्यात आलाय. बॉम्बस्फोट घडवून हल्ला हत्या केली जाणार असल्याचंही मेसेजमध्ये म्हटलंय. संधी मिळाली तर आपण इंडिया आघाडीचं नेतृत्व करू असं वक्तव्य ममता बॅनर्जींनी केलंय. इंडिया आघाडी आपण स्थापन केली आहे असंही त्यांनी म्हटलंय. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत बॅनर्जींनी हे वक्तव्य केलंय. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांच्या निषेधार्थ पुण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं बालगंधर्व चौकात धरणे आंदोलन केलं. यावेळी बांगलादेश सरकार तसंच मोदी सरकारच्या विरोधात कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आंदोलनकर्त्यांनी बांगलादेशचा झेंडा जाळण्याचा प्रयत्न केला. शक्तीपीठ महामार्गाविरोधात रास्ता रोको आंदोलन करण्याचं जाहीर झालंय. सांगलीच्या अंकली नागपूर रत्नागिरी महामार्गावर अठरा डिसेंबर रोजी आंदोलन करण्यात येईल. शक्तीपीठ संघर्ष विरोधी कृती समितीच्या बैठकीत ही भूमिका घेण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल इथल्या नव्या आरटीओच्या चेकपोस्टला विरोध करण्यात आलाय. ही चेकपोस्ट हा चेकपोस्ट सुरू करण्याच्या हालचाली सुरू झाल्या, त्यामुळे जिल्हा लॉरी ऑपरेटर असोसिएशननं आंदोलनाचा इशारा दिलाय. या असोसिएशनच्या वतीनं माजी पालकमंत्री आमदार हसन मुश्रीफांना निवेदन देण्यात आलंय. चंपाषष्ठी निमित्त सिन्नर तालुक्यातील मनेगावचे ग्रामदैवत खंडेराव महाराज या यात्रा उत्सवाला सुरुवात झाली आहे. खंडेराव महाराजांच्या मूर्तीला अभिषेक केल्यानंतर वाजत गाजत गावातून खंडेराव महाराजांची पालखी सह कावडी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी झांजांचे प्रात्यक्षिक सादर केली आहे. परभणीचं ग्रामदैवत असलेल्या खंडोबाच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. परभणी शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या खंडोबा मंदिरात आज सकाळपासून भाविक भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या या मंदिराच्या दर्शनासाठी यात्रा काळामध्ये मोठ्या संख्येनं भाविक गर्दी करतात. नाशिकच्या कळवण तालुक्यातील आदिवासी पाड्यांमध्ये डोंगऱ्या देवाचा उत्सव साजरा होतोय. झेंडूच्या झाडांची पूजा केली जाते, तसंच उंबरट्या उंबऱ्याच्या झाडाचं तोरण असलेल्या मांडव उत्सवादरम्यान उभारलं जातं. रत्नागिरीतील कोयाळी गावात देवदानवांच्या युद्धाची थरारक यात्रा रंगली आहे. ढोल ताशांचा गजर, बानोबाच्या नावाचा चांगभल्याचा जयघोष यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झालंय. तसंच या उत्सवासाठी हजारो भाविक यात्रेत सहभागी झाले. बदलापूरमधील मुळगावमध्ये चंपाषष्ठी निमित्त खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी झालेली पाहायला मिळतंय. मुळगावमधल्या खंडोबाच्या मंदिरामध्ये दरवर्षी मोठ्या संख्येनं भाविक येत असतात. मंदिरात खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली जाते.
रायगडमध्ये चोऱ्या आणि घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. माणगाव, अलिबाग, खोपोली, महाडमध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. चोरट्यांच्या धास्तीनं तरुणांनी रात्रीची गस्त सुरू केली आहे. यवतमाळच्या बोदेगावात एका गॅस कंपनीचं गोदाम फोडून चोरट्यांनी तेरा लाख तेरा तेरा लाख तेरा हजार रुपयांचं गॅस सिलेंडर लंपास केलेत. ही घटना सीसीटीव्हीमध्ये देखील चित्रित झाली आहे. मात्र या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. जळगाव महापालिकेच्या गिरणा पंपिंग स्टेशनची पाईपलाईन चोरीला गेली आहे. तब्बल सव्वा कोटींची पाईपलाईन चोरीस गेल्याचे तपासात उघड झालंय. पाईपलाईन चोरी प्रकरणात आणखी एक गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षनेते आणि पाच जणांवर आधीच गुन्हा दाखल झालाय. धुळ्यातील आझादनगर पोलिसांनी एक लाख ऐंशी हजारांच्या दो सात दुचाकी जप्त केल्यात. आरोपी विना नंबर प्लेट दुचाकी चालवत होते. त्याला पोलिसांनी ताब्यात घेत चौकशी केली असता सात दुचाकी चोरल्याचे तपासाअंती उघड झाले. सांगलीच्या कवठे महांकाळमध्ये स्पेअर पार्ट दुकानाला भीषण आग लागली. आगीत दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले. दरम्यान अग्निशमन दलाला आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये यश आलं. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. बीडच्या अंबाजोगाईमधील स्वामी रामान रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय रुग्णालयास बनावट औषधांचा पुरवठा करण्यात आल्याचं समोर आलंय. महाराष्ट्र शासनानं नेमलेल्या औषध पुरवठा कंत्राटदारानं रुग्णालयाला बनावट औषधांचा पुरवठा केल्याचं तपासणीमध्ये उघड झालं. या प्रकरणी चौघांवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंबरनाथमध्ये शिक्षक विद्यार्थी नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. वांद्रापाडा परिसरात शिक्षकाकडून विद्यार्थ विद्यार्थ्यांवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. या नराधम शिक्षकाला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. संभाजीनगरच्या झाल्टा परिसरात हॉटेलमध्ये जेवणासाठी गेलेल्या अभियंत्याचा छातीत टोक टोळक्यानं चाकू खुपसलाय. हॉटेल बिलावरून एका टोळक्याचा वाद सुरू होता. यावेळी हॉटेल मालक समजून घेण्या जेवणासाठी गेलेल्या अभियंत्यावरच चाकूनं हल्ला करण्यात आला. हा घाव खोलवर लागल्यानं त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पुण्यात गेल्या चार दिवसात पाच खुनाच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे पुण्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. शहरातील कोंढवा, वानवडी, सिंहगड आणि वाघोली अशा गजबजलेल्या आणि नावाजलेल्या भागांमध्ये या खुनाच्या घटना घडतायत. सातत्यानं घडणाऱ्या या खुनांच्या घटनांमुळे पुणेकरांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वाशिममध्ये शंभर दिवसीय राज्यस्तरीय क्षयरोग मोहिमेचं उद्घाटन झालंय. आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते यांचं उद्घाटन झालेलं आहे. केंद्रीय क्षयरोग विभागाकडून संपूर्ण देशात आजपासून ते चोवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कृती आराखड्यानुसार क्षयरोगाचं उच्चाटन करण्यासाठी आरोग्य सेवांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येणार आहे.
सहसंचालक
Zee चोवीस तास.